ट्रेनमध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. सध्या सोशल मीडियावरती एका ट्रेनमधील व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये चक्क बसण्यासाठी एका व्यक्तीने ट्रेनमध्ये झोपाळाच बांधलेला दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. दर दिवशी लाखो लोक ट्रेनमध्ये प्रवास करतात. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे. काही लोकांना सीट मिळालेली नाही तर ते खाली बसलेले दिसत आहेत. अशातच एक व्यक्ती या गर्दीने भरलेल्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी एक अनोखा जुगाड करताना दिसतो. हा व्यक्ती बसण्यासाठी ट्रेनमध्ये उंच झोपाळा बांधतो आणि बांधलेल्या झोपाळ्यात बसण्याचा प्रयत्न करतो. अनेकदा त्याचा तोल जातो. विशेष म्हणजे ट्रेनमधील प्रवासीसुद्धा त्याला झोपाळ्यात बसण्यासाठी मदत करतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. असा हा अनोखा जुगाड तुम्ही कदाचितच पहिल्यांदाच पाहिला असेल.